सर काय सांगाल आपण आज जी पतंग उडवली आकाशामध्ये कोणाची पतंग कापली आपण असं आहे ना की आता हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना आमचीच माणसं आहेत त्याच्यामुळे आता कोणाचे पतंग कापणार सगळ्यांच्याच पतंग ज्या जास्तीत जास्त वरती न्यायचे आहेत सगळ्यांच्या पतंगवरती जातील त्याच्यावर जा माझीच पतंग जाणार आहेत बाकी जे आहे ज्यांच्या पतंग कापायचे तर राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे पतंग उडवायला येतील काय त्यांच्या कापू <laughs> सर काल आपले सहकारी माणिकराव शिंदे यांनी एक मुलाखत घेऊन सांगितलं की भुजबळांची सगळ्यांचे सहकारी सर्व पक्षांचे सहकार्य भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं त्यांनी वाटत हो हो आता त्यांनी दोन वेळा दोन वेळा उभे राहिले का ते आमच्या विरोधात एक वेळा हां एक वेळा मी राहिला तो बा आणखीन प्रत्येक वेळेला बाकीचे जे जे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले पण अयशस्वी यशस्वी परत प्रयत्न काय बाकी प्रॉपर्टी विकतच चाललेला तुम्ही घेणारे पण या तुमच्या ये येवल्यामध्येच आहेत आणखीन काय करायचं तर करा या राजकारणामध्ये राव उभे राहा म्हणा तुम्हीच उभे राहा म्हणा मी तर त्यांना आणखी चॅलेंज कर तुम्ही उभे राहा साहेब महायुतीच्या मेळाव्यांमध्ये अनेक ठिकाणी नाराजीचं नाट्य बघायला मी इथे काय हे बा महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल सगळीकडे या गोष्टी तुम्हाला लक्षात येणार याचं सरळ सरळ कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये शिंदे उद्धवजी ठाकरे हे सगळे बी जे पीकडे होते आम्ही काँग्रेसबरोबर होतो काँग्रेसने आम्ही इतर लहान आणि उद्धव ठाकरे शिंदे शिवसेना सगळे एकत्र आणि बी जे पी भी, अशी लढाई झाली आता इकडचे काही तिकडे गेले तिकडचे इकडे आले त्याच्यामुळं काही ठिकाणच्या ज्या जागे जागी जे वेळेला हरलेले आहेत त्यांना उभं राहायचं आहे परंतु आता ते महायुतीत तरी आहेत किंवा महाविकास आघाडीत तरी आलेले आहेत त्यामुळे हे प्रश्न जे आहेत दोन्हीकडे आता निर्माण होणार ते महाविकास आघाडीत सुद्धा निर्माण होणार साधी गोष्ट आहे आता काल ते आपले काय नाव त्यांच्या ते मुंबईचे देवरा देवरा देवरा, देवरा आता देव देवरा काँग्रेस काँग्रेस बरोबर आहे काँग्रेस उद्धवजी ठाकरेंबरोबर आहे शरद पवार साहेबांबरोबर आहे आता उद्धवजी ठाकरेचा खासदार तिथे अगोदरच निवडून आलेला आहे म्हणजे ती ती जागा मागणार मग आता देवरा कुठे जाणार तर हे जे अशा काही गोष्टी होत आहेत त्या अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे बघू आता नाशिकभरातून चर्चा सुरू झालेली नाही ज्यावेळेला काही चर्चा होईल त्या मोदींचाही आग्रह धरला एकेकाळी यशवंतराव चव्हाण यांना सुद्धा आपण बिनविरोध निवडून दिलो होतं त्या नाशिकवरून आणि मोदी साहेब जर आले त्याचा प्रयत्न परत करू आम्ही सर भावी काळात आपण नाही नाही मी असं आहे की माझा पक्ष जो आहे ते जो ठरविल ते कुठल्याही गोष्टीचा माझा आग्रह नाही माझा ना मंत्रिपदाचा आग्रह आहे ना आमदारकीचा आग्रह आहे ना खासदारकीचा अधिकार आग्रह आहे जे पक्ष ठरविल ते आणि जर उभं राहायचं असेल तर जिथे उभं राहायचं तिथले जे लोक आहेत कार्यकर्ते आहेत मतदार आहेत ते ठरवतील ते थँक्यू